लाडक्या बहिणीला हसू, शेतकऱ्याच्या डोळ्यात आसू... शासनाचे लक्ष वेधण्यासाठी थेट बैलाच्या पाठीवर गाऱ्हाणे. परंपरेतला जपत आनंद व्यक्त करताना पोटाची व्यथा व्यक्त करण्याची अनोखी लक्षवेधी पोळ्याच्या निमित्ताने नागरिकांना बघायला मिळाली. पारंपरिक बैलपोळा उत्सवात यावर्षी शेतकऱ्यांनी शासनाचे लक्ष वेधण्यासाठी थेट बैलांच्या पाठीवर घोषवाक्य रंगवून संतापजनक व्यथा मांडल्या. लाडक्या बहिणीला हसू, शेतकऱ्याच्या डोळ्यात आसू... आश्वासन दिले कर्जमाफीचे भारी, पण शेतकरी फिरतो दारोदारी. पिकाला भाव द्या, माझ्या मालकाला न्याय द्या, जनतेचा आदेश भारी, लोकशाहीत चालणार नाही मतदान चोरी, अशा तीव्र घोषणांनी शासनाच्या धोरणांवर ताशेरे ओढले गेले. शेतकऱ्यांचा मुख्य रोष शेतकरी कर्जमाफी, पिकाला हमीभाव, एमएसपी आणि सरकारकडून मिळणाऱ्या केवळ आश्वासनांवर केंद्रित होता. एमएसपीचा खरा भाव कधी मिळणार हा सवाल त्यांनी ठामपणे उपस्थित केला. त्यामुळे पोळ्यात एकच चर्चा रंगली होती. रविराज घुमे, वर्धा.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए 77 वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह 10 बजे से रात 9 बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के पास, टेम्पल बाजार रोड, सीताबर्डी, नागपुर। 8605245080, 9112079000।